अहो रुपा घरी आहे का नाही आहे म्हटलं? अ बाई रुपा गेली काय वावरात? रुपे, अ रुपे. बोल ना शांता मावशी, काय म्हणता? अहो हे म्हणून राहिली रुपा, मी उद्या जाऊन राहिलो ना आपण सालबर्डीले, तर कोण कोण तयार झालं म्हटलं, त्या हिशोबाने गाडी सांगायला लागेल ना आपल्याला. लहान सांगा लागते, मोठी सांगा लागते, तर विचारून घेतो म्हटलं तुले पहिले. मावशी आता बाकीच्या तर नाही माहित मले, पण राधाले विचारलं मी रात्री, गेली होती घरी, तर येईन म्हणत होती राधा. आणि मंदाताई बी येऊन राहिले. मंदाताई आहे, राधा आहे ना मी आहे, आम्ही तिघी जणी आहे, आणि तुम्ही आहे आणि बबिता वहिनी आणि चंद्रकला मावशी, 6 जणी झालो आपण. आणि लताबाईले विचारलं काल मी येता येता, गेली होती तिच्या घरी, तर नाही म्हणत होती ते जमत नाही म्हणे. असं असं म्हणजे तिचं जमत नाही तर ते येणार नाही, नाही म्हणजे कॅन्सलच आहे तिचं. हो मावशी, तर ते काही येत नाही लताबाई. आणि प्रीतीचं तर काही माहीतच नाही, मी बोलत नाही आता तिच्या संग, त्या दिवशी माझ्या संग भांडली तर गेलीच नाही मी तिच्या घरी विचारायला. आणि इकडे आशा तर नाही माहीत मला अजून येते का नाही येत. तर तुम्ही गेल्या होत्या काय यायच्या घरी? आशाच्या घरी तर नाही गेली मी, पण काल मला हे भेटली होती प्रीती, रस्त्यानंच भेटली होती रस्त्यावर, तर सांगितलं तिले आमची तयारी आहे म्हटलं बुधवारची, तू लय म्हणत होती ना ते जात आहे जात आहे, घुमाले नाही नेत, असं नाही नेत, तसं नाही नेत, तर मी म्हटलं आम्ही चाललो म्हटलं बुधवारी, तुले चालाच असेल तर कर म्हटलं तयारी. तर हो काकू म्हणे येतो अशी म्हणत होती. आणि उद्या संध्याकाळपर्यंत आणून देतो म्हणे पैसे तिकटीचे, किती होते काय होते सांगा म्हणे मले. मी ना पहिले सांगितलं ना, मी म्हटलं जावाच्या पहिले गाडीचं भाडं लागन म्हटलं, मग वेळेवर कुठं घुमाव यायच्या मागं नाही काय? हो ना मावशी बरोबर आहे, बरं झालं तसं म्हटलं तर प्रीती ताईले पहिले सांगून दिलं ना, नाही तर काय मग म्हणजे आपण प्रीतीले पकडून 7 जणी झालो नाही काय, तर चालतं काय मग? हा आशाच्या घरी जाऊन पाहू काय म्हणते आशा तर. हा आली तर येऊनच जाईन आपल्या संग. ठीक आहे ना मावशी, चला ना जाऊन पाहू मग. हो तेच म्हटलं, तर कामं गिमं झाले घरचे? हा नाही तर मग सुनील तुलेच बोलन कामं धंदे टाकून म्हणन शांता मावशी संग घुमून राहिले. हो मावशी झाले ना कामं गिमं झाले, चला मग जाऊ आशाच्या घरी. बरं चाल मग. आशा, अ आशा. शांता मावशी कामाले तर नसन गेली आशा. काय माहित रुपा, आता आवाज देऊन पाहतो आहे का नाही आहे घरी तर, नाही तर संध्याकाळी या लागन मग हिच्या भेटीले. हो मावशी तसं करू मग. थांब ना एक वेळ आवाज देऊन पाहतो तिले. आशा, आशा, शांता काकू या ना घरात या. घरीच काय रुपा ते, चाल ना मग घरात जाऊ. हो हो चला मावशी. अमाय बाई, आशा तर स्वयंपाकच चालू आहे वाटते. <laughs> नाही काकू स्वयंपाक झाला, हे आंघोळीचं पाणी होय. मी म्हटलं आंघोळीला पाणी ठेवतो आणि झाकून द्याव त्याच्यावर, लवकर पाणी तपते. आंघोळ व्हायची आहे ना माई. स्वयंपाकही झाला आणि जेवणही झालं.
हा काय म्हणजे अंग धुवाच्या पहिले जेवण खाऊन करून तयार. काय होते घरी राहिलं म्हणजे आरामात कामं होते आणि आरामात जेवण, आरामात अंग पाय धुणं. जातो कुठं आहे कामाला जातो तेव्हा मग अंग पाय धुवा, जेवण करा, डब्बा बांधा ना जा, तेव्हा मग लवकर लवकर कामं करतो मी. आता घरी आहे तर चालू राहते आरामात कामं. खाऊन पिऊन मस्त बसले मी, आता आंघोळीले पाणी ठेवलं, जातो मग आंघोळीले. बोला ना तुम्ही कशा काय आल्या तर? कुठचा होका गिका आला काय आपल्याला गहू सोला सोंगाले? नाही हो आशा, कामाले नाही जा लागत. एक मस्त गुड न्यूज आहे ना तुझ्यासाठी. काय बोलतो रुपा, गुड न्यूज आहे? कोणती गुड न्यूज आहे बाबा, सांगा ना मला. शांता काकू सांगा ना लवकर कोणती गुड न्यूज आहे तर. माय बाई, लई दिवसाबाद आल्या तुम्ही माया घरी आणि मी तुम्हाला बसाले नाही लावत. बसा ना शांता काकू, बसा. रुपा तूही बस. हो हो बसतो आणि सांगतो मग तुला शांततेनं कोणती गुड न्यूज आहे तर. बरं बरं बसा तुम्ही, मी मस्त चहा मांडतो तुमच्यासाठी. नाही हो आशा, चहा गी नको मांडू. काय म्हणते, जेवण करून आली ना मी, आता जेवण केल्यावर कोण चहा पिते? काय होते काकू, घेऊन घे ना अर्धा अर्धा कप. आ मांडू काय मग? राहू दे ना, आ पुढच्या वेळेस पाहिजे लेकाले. माय बी आत्ताच जेवण झालं तर राहू दे. बरं तुम्ही म्हणता तर मी मांडून नाही राहिली हं. मग म्हणजा नका का आशाच्या घरी गेलो होतं आणि आशानं आम्हाला चहासाठी नाही विचारलं असं म्हणजा नका बा मग. नाही हो आशा, नाही म्हणत. चहा नाही पेत तर जेवण करून घ्या डबल मग. आ अर्धी अर्धी भाकर, ज्वारीची भाकर आहे आणि त्याच्या संगे आपल्या आंबाडीचा भाजीचा कोरवा बनवून ठेवला होता, तो बनवला आज. काय बोलतं, आंबाडीचा भाजीचा कोरवा? हो ना मावशी, आंबाडीच्या भाजीचा कोरवा बनवला आणि ज्वारीच्या भाकरी. अमाय बाई, माया तोंडाला तर पाणी सुटलं व ऐकून. हा काय तर करा ना मग जेवण. आ देतो तुम्हाला मी ताट वाढून. हो मावशी, करून घेऊ आता जेवण. आशा म्हणून राहिली तर मी तर करन बा जेवण. शांता मावशी करो का नाही करो, मी तर जेवण करून घेईन. मले आंबाडीची भाजी आणि भाकर लय आवडते. अहो करजो ना, पहिले आपण ज्या कामासाठी आलो ते काम तर करून घे. हा भुलली काय आता भाकरचं नाव ऐकून? अमाय हो मावशी, सांगा ना सांगा मग. बरं ठीक आहे, सांगा बाबा कोणती गोष्ट होय, कोणती गुड न्यूज होय सांगा मला. अहो हे म्हटलं आशा, उद्या आम्ही सालबर्डीले चाललो, 5-6 जणी आहे तर चालशील काय म्हटलं. उद्याची तयारी आहे आमची, चालत असन तर चालजो. हा मस्त उद्या दर्शन वर्शन करून येऊन जाऊ म्हटलं, लय दिवसाची इच्छा आहे तर चालतं काय मग? अमाय हो काकू, मी बी तुम्हाला म्हणणारच होती आता ह्या 1-2 दिवसात जाऊ बा म्हणून, पण बरं झालं तुम्हीच आल्या माझ्या घरी सांगायला तर. हो तर उद्या जाऊ म्हटलं, तर त्या हिशोबानं सगळ्याला विचारून राहिली मी, कोण येते कोण नाही येत, म्हणजे गाडी सांगायला बरं होईल ना मग. असं असं हो हो, तर सांगितली काय मग गाडी? नाही हो, गाडी सांगायची आहे ना, पहिले विचारपूस करा लागते, येते नाही येत, किती सीटा आहे, 7 आहे, 5 आहे, 2 आहे, हा त्या हिशोबानं गाडी सांगा लागते. नाही तर मोठी जात गाडी सांगून देईन आणि भाडं कोण देईन बाबा मग गाडीचं. हो काकू तेही बरोबर आहे. तर मग काय सांगता म्हटलं, ऑटो आहे का जीप आहे? जीप मध्ये काय आलंय भाडं घेऊन जीपवाला नाही काय मावशी, ऑटोच सांगणं परवडते. आपण काय 8 जणी आहे तुले पकडून. असं असं 8 जणी आहे तर ऑटोत तर जाणं होते काकू आरामात, मोठा ऑटो सांगून दे जा, मागं चौघी जणी बसते, मधात चौघी जणी बसते आणि लेकरंही मावते.
हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिल्या तुम्ही. जीभ नाही सांगणं परवडत ह्या 7-8 जणीसाठी, लय मोठं भाडं घेईल. आणि ऑटोवाला तर आहेच आपल्या ओळखीचा, त्याला सांगून देतो मग मी. हो तो आहे ना सलीम, त्याला सांगून देजा, येतेच तो फोन केला म्हणजे. हो हो, लावू काय मग सलीमले फोन आणि सांगून देतो किती भाडं घेते काय घेते तर सालबर्डीचं, आहे का नाही? हो मावशी लावा आणि बोलून घ्या.
हेलो, हाँ बोलो शांता मौसी, कैसे क्या याद किया?
अरे सलीम म्हटलं उद्या खाली आहे काय तू?
हाँ मौसी, कल मैं खाली हूँ, बोलो ना कहाँ जाना है आपको, छोड़ दूंगा।
अरे म्हटलं सलीम उद्या आम्हाला सालबर्डीला जावाचं आहे तर सोडून देजो म्हटलं. 7-8 जणी हाव आम्ही, तर भाडं गिडं सांगून दे म्हटलं किती घेशील काय घेशील.
मौसी अभी आपको तो पता ही होगा क्या भाड़ा चालू है, उस हिसाब से दे देना।
नाही ना रे, माहित नाही आहे ना आम्हाला. आ कोणी काय घेते कोणी काय घेते. हा सांग ना तू, सांग किती भाडं घेशील तर. हा 8 जणी आहो आम्ही, 8 जणीच्या हिशोबानं सांग बा.
अच्छा ऐसा है क्या, तो 8 जन है तो दे देना 1500 रुपये।
अहो रुपा या तर 1500 रुपये म्हणते, जास्त नाही होणार काय? हा इच्छा इथं 1500 रुपये म्हणून राहिला या. हा, कमी करायला लावा मावशी, 1500 कुठं 1500, 1000-1200 म्हणा त्याले. अरे सलीम जास्त होते ना दादा, हा 1500 रुपये जास्त होते ना. इच्छा इथं काय 1500 रुपये घेतं काय? हा 30 न 40 किलोमीटर तर आहे आमच्या गावावरून. हा बरोबर लाव बा, 1000-1200 देईन आम्ही.
नहीं मौसी, 1000 रुपये बहुत कम हो जाते हैं, एक काम करो 1200 दे देना।
अहो 1200 रुपये म्हणून राहिला रुपा, काय म्हणू हाव म्हणू काय 1200 रुपयात? 1200 म्हणजे एका जणीला किती किती येईन मावशी? 150 रुपये? हो हो 150 रुपये, 8 जणी आहे तर 150 रुपये येते आपल्याला एक एक किले. असं आहे काय? चालते ना, एवढा महाग नाही आहे 150 रुपये. हो म्हणा मग काकू सांगून द्या 1200 रुपये म्हणते तर. बरं ठीक आहे मग सलीम, पक्का आहे ना मग उद्या?
हाँ मौसी पक्का है, आ जाऊंगा। बोलो कितने बजे आना है, 6 बजे आना है, 7 बजे आना है, उस टाइम पे आ जाऊंगा मैं।
नाही रे एवढ्या सकाळी सकाळी नाही, एकदम 6 वाजता, 8 वाजता ये. आ 8 वाजता निघून जाऊ इथून. आणि पैसे गिसे उद्या भेटून जाईन तुले. आ नगदी पैसे देतो मी, उधारीचं काम नाही आहे.
अच्छा ठीक है ना मौसी, आ जाऊंगा मैं, 7:45 बजे आ जाऊंगा। आप रेडी होके रहना सब लोग, नहीं तो फिर आधा एक घंटा बैठना पड़ेगा मुझे।
नाही नाही, अर्धा एक घंटा बसच नाही लागत तुले. उद्या सकाळी 8 वाजता आहे आमची तयारी, 8 वाजता निघणार आहे आम्ही घरून.
हाँ मौसी वही बोल रहा हूँ, क्योंकि फिर मुझे और भी ट्रिप लेना होता है ना, इसके लिए मैं आपको सालबर्डी छोड़ दूंगा, फिर आप घूम फिर लेना, बाद में जब आपको निकलना होगा तो मुझे फ़ोन कर देना, मैं लेने आ जाऊंगा आप लोगों को।
हा ठीक आहे ना, चालते चालते, तर पोच मग उद्या 8 वाजता.
हाँ हाँ ठीक है फिर मौसी।
बरं ठीक आहे, ठेव मग फोन. बरोबर आहे ना 150 रुपये. आणि स्पेशल ऑटो म्हटलं तर भाडं द्यावंच लागते. आणि बसनं जर जातो म्हटलं तर बसमध्ये जागाच नाही राहत म्हणते ना, लय गर्दी राहते म्हणते. हो मावशी, त्या दिवशी गेले होते आमची तर हे तर सांगत होते थोडीशी जागा नाही म्हणे बसमध्ये, कारण की हे लोक तर गाडीवर गेले होते म्हणा, पण दिसतेच ना बसा चालू राहते तर बस नाही थांबत म्हणे, तर इकडून तिकडून लोक बसले घेरून घेते म्हणे, खिडकीतून खुदू का काय खुदू असे होते म्हणे लोक. आणि एकामेकाले धक्का भुक्की लय हे राहते म्हणते गर्दी. आणि आपल्या संग लेकरं गिकरं राहते, कुठं बस न परवडते. हा एक दोघी जणी राहिलो तर आपण चाललो जातो, पण बस ना आपण 7-8 जणी राहू. हा जागाही पाहिजे ना मग आपल्याला, मग कोणी खालतं कोणी वरतं.
नाही तर काय मग, मस्त स्पेशल ऑटो राहिला तर टेन्शन नाही राहत, आरामात बसून जाणं होते आणि आरामात येणं होते. हो ना काकू, आणि लेकरायचे वाके नाही होत. नाही तर काय मग, उद्या मग काय 8 वाजताच निघा लागते काय शांता काकू? हो हो, 8 वाजता निघून जाऊ तर जायला आपल्याला 1-1.5 घंटा लागते. हा, 9, 9:30, 8 म्हणतो पण 8चे 8:15 8:30 होतेच. हा, 8चा टाइम सांगितला त्याले, तर तरी तयारी करून ठेवजा तुम्ही. हा, जेवढ्या लवकर झालं तेवढ्या लवकर, आणि डब्बे गिब्बे घेऊन जाऊ. हा, तिथं मस्त दर्शन वर्शन करून जेवण करायला बसू मग. हो मावशी, डब्बे घेऊन जाऊ ना, मस्त चाललो तर मजा येते. कुठं घुमा फिरायला गेलो डब्बे घेऊन, हा मस्त बसा, जेवण करा, गप्पा गोष्टी चांगलं वाटते. नाही तर काय मग, आपल्याला काय बनवणं होते, बेसन पोळ्या काय काय बनवायचं आहे, साधं साधं बनवून घ्यायचं लवकर आणि पकड जा डब्बे. ठीक आहे ना काकू, घ्या ना मग, जेवण करून घ्या तुम्ही. रुपा, करायचं आहे ना जेवण? माय हो ना हो, दे ना आशा मले, हा अर्धी भाकर दे आणि भाजी दे. मले जर माहित राहिलं असतं पहिले तुझ्या घरी आंबाडीच्या भाजीचा कोरवा आहे आणि भाकर आहे तर मी तर जेवण करून नाही आली असती, तशीच आली असती. <laughs> हा काय, अहो आशा म्हटलं माझ्यासाठी ताट वाढलं. हो काकू, करून घ्या ना आता जेवण, ताट वाढलं तर. अहो जेवण करून तर आली होती मी. हा जेवण केलं ना रुपाच्या घरी आली मी, रुपाले बोलावाले. हा आणि रुपाच्या घरून मग तुझ्या घरी आली मी. आता तर भूकही नाही आहे मले. करून घ्या ना काकू आता जेवण, ताट वाढलं तर. हा चहा बनवतो तर चहा नको बनवू, ताट वाढलं तर म्हणता जेवण नाही करत. काहून काकू, माझ्या घरचं चालत नाही काय मा गरीबाच्या घरचं? नाही हो, तसं नाही आहे. म्हणजे काय खात नाही का तुझ्या घरचं? हा तू कामाला येतं आणि डब्बा आणतं तर मी भाजी घेत नाही काय म्हटलं तुझ्या डब्यातली? हा काय बोलून राहिली तू, चालत नाही काय? भाजी घेतो, भाकर घेतो, हा आणि म्हणतं चालत नाही काय? चालते चालते ना मग, करा ना जेवण. हा अजून लागन तर अजून घे जा, भाकरी आहे आणि भाजी आहे, मस्त पोटभर जेवण करा, डबल करा. शांता मावशी, अर्धी अर्धी भाकर आहे, खाऊन घ्या मस्त आंबाडीच्या भाजी संग. भाजी गिजी तर मस्त बनवली, हा भाजी मस्त बनवली आणि भाकरी मस्त बनवल्या. हो मावशी, आणि चुलीवरचा स्वयंपाक खावाले तर मस्त लागते. हो, मी काय जास्त चुलीवर स्वयंपाक बनवतो, गॅसवर एखाद्या वेळेस बनवतो, नाही तर बनवती नाही. जेव्हा घाईचं काम राहील ना तेव्हा गॅसवर भाजी बनवून घेतो आणि आपल्या याच्यावर पोळ्या बनवून घ्या चुलीवर. हा काय चांगलं आहे ना. आणि ताट तर मस्त आहे हो, हा पितळचे ताट, पितळच्या वाट्या. हो ना शांता काकू, माझ्या सासूच्या हातचे भांडे होय ना, जच्चे तसेच आहे, मी काही मोडमाळ नाही करत. मग आता हाय जुन्या काळातले भांडे तर ठेवा. हो ना आशा, चांगलं आहे ना, जुन्या काळातले भांडे आहेत. आणि आता घेणं होतं का पितळचं ताट? हा? आता तर लय महाग असन बाप्पा. नाही तर काय हो, मग आता पितळचा गळवाच घेतो म्हटलं तर 1000 न 1200 रुपये सांगते. नाही तर काय मग मावशी, आणि आता ताट न वाट्या घेणं होते काय? आणि कोण एवढ्या आवडीनं घेते? नाही नाही, आता कोण घेते पितळचे भांडे, आता पहिलेच्या काळातले भांडे होते. हा तर चांगलं वाटते मला, कधी कधी जेवतो मी ह्या ताटात. चांगलं आहे ना, चांगलं आहे, जेवण करत जाय. हो काकू, करतो मी, इच्छा झाली तर घेतो ताट आणि करतो जेवण. आज इच्छा होती तर काढले मी ना ताट, ह्याच ताटात जेवण केलं आणि भांडे गिंडे घासून ठेवले होते. आता तुम्ही आले तर तुम्हाला ह्याच ताटात दिलं मग वाढून. हो काय, चांगलं केलं ना. करा मग जेवण काकू. मिरचा विरचा पाहिजे काय? नाही बाबा, मिरचा नाही खात. कुठं एवढं तिखट खातं, मग पोटाले पसंत नाही होत. जास्त तिखट नाही खात बाप्पा, भाजीत जेवढं तिखट राहते तेवढंच तिखट चालते मला, मग त्याच्यावर खात नाही मी. एखाद्या वेळेस खाऊन घेईन तर खाऊन घेईन, नाही तर नाही खात मी. हो काय रुपा, कर मग जेवण. हो हो, करतो करतो.
अहो बबिता, तुझी सासू कुठं गेली म्हटलं? कोणाच्या घरी जाऊन बसली? अजून येवाचा पत्ता नाही बापा, अर्धा घंटा झाला तर. माहित नाही ना मामीजी, आई कोणाच्या घरी गेली तर सांगितलं नाही आईनं. हा काय, काही तर म्हटलं असेल ना, रुपाच्या घरी चालली, प्रीतीच्या घरी चालली, काहीच नाही सांगितलं काय? नाही, आईनं तसं नाही सांगितलं. अशी म्हणे उद्या आपण चाललो म्हणे सालबर्डीले, तर विचारून येतो म्हणे किती बाया जुळल्या तर. अरे ऑटो वाटो सांगा लागन म्हणे मग. असं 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 आहे काय? तर विचारपूस करत असेल मग गावात शांताबाई, कोण कोण येते ना कोण कोण नाही तर. हो हो. हा काय, मी तेच विचारायला आली होती. मी म्हटलं किती बाया जुळल्या काय नाही आणि ऑटोचं भाडं किती द्या लागते, तर पैसे आणून देतो म्हणत होती, पण शांताबाईच घरी नाहीये. तर येऊन पाहिजे थोड्या वेळानं, नाही तर बसा ना मग. हा 15-20 मिनिट बसा, आली तर आली आई. अहो लय वेळ झाला ना, अर्धा घंटा झाला, बसलीच बसली मी, पण शांताबाईचा या असं काही पत्ताच नाही बाप्पा. बसा तुम्ही, मी चहा मांडतो तुमच्यासाठी. राहू दे ना, काय आता चहा आणखी बनवत राहतं माझ्यासाठी. बसा ना आता, आल्या तर मगानीच म्हणत होती मी तुम्हाला चहा घेता काय, तर तुम्ही ना नाही म्हटलं. आता बसा, आता बनवतो मी. बरं बनवतो काय बनव मग आता. तसाही लय वेळ झाला, शांताबाईची वाट पाहू पाहू तर थकून गेली मी. आणि शांताबाई येईन तर सांगजो, हा आली होती म्हणा चंद्रकला मामी घरी. ठीक आहे ना, सांगतो, नाही तर मग संध्याकाळी पाठवा लागेल तुमच्या घरी. तसं करजो मग, पाठवून देजो संध्याकाळी. ठीक आहे ना. हो हो, जाय मग आता चहा बनव, चहा घेतो आणि जातो मग घरी. बरं. आणि जास्त गोड गीड नको बनवजो, आपला फिक्का चहा बनव. ठीक आहे ना. हो हो, बनव मग मस्त अद्रक वद्रक टाकून. तसंही काय म्हणते, लय दिवस झाले तुझ्या हातची चाय नाही पेली, आता पिऊनच जातो. <laughs> बरं ठीक आहे ना. अहो बबिता, हे विचारा लागन ना अजून शांताबाईले किती वाजता जाते काय जाते. हा 10 वाजता जाते, 11 वाजता जाते, हा विचारपूस करा लागन मले. हो ना मामीजी, तर तशी ताई म्हणे सकाळूनच जाऊ म्हणे 7-8 वाजता अशी म्हणत होती, तरी तुम्ही एकदा विचारून घे जा किती वाजता म्हणते तर. हो हो, एक काम करतो ना, शांताबाई संग भेट घ्यास लागन मले. आता तर घरी नाही आहे ते, संध्याकाळी पाहतो मी. तुझ्या घरी येईन, नाही तर मग माझ्याच घरी पाठवून देजो. हा नाही आली मी तर. एक काम कर जा ना मामीजी, येऊनच जा जा ना विचारपूस करायले. बरं तशी करन मग मी, संध्याकाळी मस्त जेवण खावण करून येतो, नाही तर मग 5 वाजता पाहिजे. तसं करजा मग, 5 वाजता येऊन जा जा. आणि घरीच आहे ना तुम्ही आज? हो हो, घरीच आहे ना, घरीच आहे. आता बाजारा बाजारा जा लागन ना. हो, आज आई बाजारा जाणार आहे. हा काय शांताबाई जाते काय बाजारात, तर तिच्या संग जा लागन मग. तर एक काम करजो, शांताबाईले म्हणा चंद्रकला मामी बाजारा येऊन राहिले, तर जाता जाता इकून जा म्हणा चंद्रकला मामीच्या घरा इकून. ठीक आहे ना, पाठवून देईन मी. हो, आणि मी तयारीतच राहतो मग, बाजाराचा थैला वेला काढून ठेवतो आणि तयारी वायारी करूनच ठेवतो मी. निघाच्या पहिले एक वेळा फोन करायला लावजो मले. ठीक आहे ना, सांगतो मी आईले तसं. हो हो, बसा मग, मी चहा बनवून आणतो. बरं घेऊन ये. अन पाणी आणजो बबिता प्याले ग्लासभर. हो मामीजी, आणतो मी.